नमस्कार, मी निखिल सुक्रे, बातमी टीव्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या जर बघायला गेलं तर विधानसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि विधानसभेच्या अनुषंगानं कार्यकर्त्यांच्या उमेदवारीच्या अनुषंगानं चर्चांना उधाण आलेलं पाहायला मिळतंय. आता लोकसभेला ज्यांनी पुण्याच्या लोकसभेसाठी ज्यांनी निवडणूक लढवली होती ते आता तात्या आपल्याबरोबर आहेत. तात्या, तुम्ही खडकवासल्यातून उमेदवारी मागितल्याचं समोर आलेलं आहे, काय कशा पद्धतीने चर्चा झाली आहे पक्षश्रेष्ठींबरोबर?
पक्षश्रेष्ठींकडे मी उद्धव साहेब असतील, संजय राऊत साहेब असतील किंवा आदित्य साहेब असतील, सचिन अय्यर साहेब असतील आणि आदित्य शिरोडकर, जे की पुणे शहराच्या या सगळ्या सुषमाताई असतील त्यांच्या पण कानावरती मी घातलेले आहे. हे सगळ्यांकडं मी या मतदारसंघाच्या बाबतीमध्ये बोललो आहे आणि मला वाटतं की प्रत्येकजण त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह आहे आणि खडकवासला ते आम्हाला सोडतील.
तुम्ही सुरुवातीला हडपसरमधून निवडणूक लढवली होती, आता एकदमच हडपसर सोडून खडकवासल्यावर नजर.
नाही नाही मी मी जर तुम्ही माझ्या प्रभागाची पार्श्वभूमी पाहिली तर मी एकदमच हडपसर सोडून खडकवासल्यात नाही आहे. मी ज्या भागामध्ये गेली पंधरा वर्ष कार्यरत आहे त्या भागामध्ये अगदी पूर्वीपासून दोन हजार सातपासून जेव्हा दोन हजार नऊला नव्याने प्रभाग विधानसभेची रचना झाली त्यावेळेसच म्हणजे दोन हजार सातला जेव्हा मी नगरसेवक झालो तेव्हा तेव्हा माझा प्रभाग हा कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघामध्ये होता.
हम्म हम्म
पण दोन हजार नऊला ज्यावेळेस पुनर्रचना झाली त्यावेळेसच माझ्या प्रभागामध्ये खडकवासला, हडपसर आणि पुरंदर, कारण माझा प्रभाग हा पुणे शहराचं शेवटचं टोक आहे, त्यामुळं सगळीकडनं मतदारसंघ माझ्या प्रभागाला येऊन थांबतात.
हम्म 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 हम्म
त्यामुळे माझ्या प्रभागामध्ये अगदी दोन हजार नऊच्या पहिल्या पुनर्रचनेपासून ते आजपर्यंत खडकवासला, हडपसर आणि पुरंदर तिन्ही विधानसभा, पुणे शहर, बारामती आणि शिरूर लोकसभा अशा तीन लोकसभा आणि तीन महा तीन विधानसभा माझ्या प्रभागामध्ये येतात. त्यामुळे मी अगदी खड हडपसर सोडून खडकवासल्यात असं नाही आहे. माझ्या घराचा अगदी माझा कॉलम संपला की खडकवासला चालू होतो. माझ्या ऑफिससुद्धा खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये आहे.
हम्म.
त्यामुळं मी काय असा प्रभाग बदली विदली केलेला नाही. मी ज्या प्रभागामध्ये आहे त्याच प्रभागामध्ये.
मतांची गणितं जुळवूनच उमेदवारीचं मागणी केली जाते, कशी गणितं जुळवलीत, काय काय प्रभाव असेल?
मी जे काय गणित माझं आत्ता आहे तो याच्यामध्ये साधारण एक लाख अठ्ठावीस हजाराचा जो टप्पा आहे, जो मोठा जो या मतदारसंघावरती इफेक्ट करतो तो धनकवडी, बालाजीनगर आणि कात्रज हा प्रभाग आहे, हा भाग आहे तो सगळ्यात जास्त. आणि आत्तापर्यंतच्या विद्यमानांना आजपर्यंत कधीच त्यांच्या स्वतःच्या स्वगृह मतदारांमधून कधीच उमेदवार आला नाही.
हम्म हम्म
त्यामुळं त्या भागामधलं जो काही पन्नास साठ टक्के मतदान होतं त्याच्यातलं ऐंशी टक्के मतदान हे त्यांच्याच पारड्यात पडतं आणि ते त्यांच्या पारड्यात पडल्यामुळं ते एकदम अवजड होतात तिकडं.
हम्म.
परंतु आत्ता मी जर त्या भागामध्ये क्लेम करतो आहे तर मी डायरेक्टली त्यांच्याच मतदारसंघामध्ये असल्यामुळं मला वाटतं की तिथं तो फरक पडेल. आणि बाकीचे आत्तापर्यंत त्यांच्या ज्या तीन निवडणुका झाल्या त्या तिन्ही निवडणुकांमध्ये त्यांना जे उमेदवार आले ते खालचे आले, वरचा एकही कधी उमेदवार आला नाही. त्यामुळं आज वरच्या भागातला धनकवडी बालाजीनगर कात्रज भागातला उमेदवार त्यांच्या विरोधात चांगला चालू शकतो.
तुम्ही अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटासाठी पक्षासाठी संघटक म्हणून काम पाहतात. पुण्यामधील किती मतदारसंघांवरती दावेदारी आहे सध्या आपल्या पक्षाची आणि कोणकोणते मतदारसंघामध्ये आपल्याला उमेदवारी मिळू शकते?
असं म्हणलं तर पुण्यामध्ये आम्ही चार ठिकाणी इच्छुक आहेत जे माझ्या माहितीमध्ये आहेत.
हम्म,
अगदी अगदी कसब्यामध्ये सुद्धा आमचा विशाल इच्छुक आहे, पर्वतीमध्ये याच्यामध्ये बाळा ओसवाल इच्छुक आहेत, वडगाव शेरीमध्ये संजय भोसले इच्छुक आहेत, मी खडकवासल्यामधून इच्छुक आहे.
हम्म. हम्म, हम्म.
सगळ्याच मतदारसंघामध्ये कोथरूडमधनं पृथ्वीराज दादा आहे.
यापैकी कोणत्या जागा मिळतील असं?
मला वाटतं याच्यामध्ये जो ॲनालिसिस येतो त्याच्यामध्ये बऱ्यापैकी जिथं पूर्वी होते आमदार होते की ज्यांच्या भागामधनं चांगलं मतदान शिवसेनेला होऊ शकतं, त्याच्यामध्ये मोस्टली जास्त कोथरूड आणि खडकवासला.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आणि खडकवासल्याचा जर तुम्ही ह्याचा भाग पाहिला ग्रामीणचा, तर शिवगंगा खोऱ्यापासून तर अगदी सिंहगडच्या खोऱ्यापर्यंत या ठिकाणी तीन वेळा जिल्हा परिषदचे सदस्य आहेत, पंचायत समित्या आहेत, ग्रामपंचायती आहेत.
हम्म. हम्म,
त्यामुळे ग्रामीण पट्ट्यावरती शिवसेनेचं चांगलं प्रभुत्व आहे ते आत्ता आत्तापर्यंत आहे.
हम्म.
त्यामुळे ग्रामीण पट्ट्यातनं शिवसेनेला चांगलं मानणारा वर्ग आहे.
हम्म.
आणि शिवाय आता जो काय मी म्हणतो धनकवडी बालाजीनगर कात्रज या भागामध्ये मी गेले तीन टर्म झालं इथं नगरसेवक आहे, त्यामुळे तो भाग माझा या मतांवरती इफेक्ट करू शकतो.
अ, तुम्ही आता अ, परत स्वगृही परतला आहात, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये पर परतलेले आहात. बघायला गेलं तर सुरुवातीपासून काम करणारे काही कार्यकर्ते त्यांनी सुद्धा अ, खडकवासल्यातून मागणी केलेली आहे तिकिटांची. सचिन अ, दोडके असतील, अजून काय आहेत?
सचिन दोडके राष्ट्रवादीतले.
हां, अ, तर अ, म्हणजे महाविकास आघाडीसाठी एकूणच तर काम करणारे कार्यकर्त्यांनी सुद्धा अनेक अ, मागणी केलेली आहे, काही तुमच्या पक्षातून सुद्धा इच्छुक असतील. कसं पाहता आता अ, नाराजीचं वातावरण निर्माण होऊ शकतं, काय पद्धत कशा पद्धतीने?
नाही, नाराजीचं वातावरण काय नाही, प्रत्येकाला स्वतःच्या पक्षाचा आदेश हा पाळावा लागतो.
हम्म.
त्याप्रमाणे जसा जो त्यांना बांधील राहील तो मला पण राहील.
हम्म.
पक्ष जो आदेश देईल त्या आदेशाप्रमाणे काम करावं लागेल.
मग आता विधानसभेला तिकीट नाकारलं तर महापालिकेच्या तयारीला लागणार?
महापालिका आत्ता पण महापालिकेच्या तयारीत आहे, महापालिकेसुद्धा तयारी चालू आहे, विधानसभेसुद्धा चालू आहे. आत्ता उलटं मी विधानसभेमध्ये काम करत असताना जर मी एकच विधानसभा फोकस केली असेल खडकवासल्याची, तर मी आता महानगरपालिकेसाठी काम करत असताना मी आत्ता हडपसर आणि खडकवासला जे माझ्याकडे दोन आहेत, शिवाय पर्वतीचा पण काही भाग येतो माझ्याकडं, ह्या तिन्ही मतदारसंघातील महानगरपालिकेच्या नगरसेवकांच्या जागेवरती मी काम करतो.
हम्म. हम्म. हडपसरच्या जागेवरून तुम्हाला हडपसरचा जास्त अभ्यास आहे, हडपसरच्या जागेविषयी काय काय वाटतं, कशा पद्धतीने चालेल सगळं?
नाही, हडपसरच्या जागेमध्ये ज्या उमेदवाराला उमेदवारी मिळेल आघाडीच्या, त्याचं मी शंभर टक्के एकदम चांगल्या पद्धतीने मी त्याचं काम करेल. कारण माझी जी ताकद आहे ती ताकद जी मला लोकसभेला दाखवता आली नाही ती मला विधानसभेला दाखवता येईल.
नक्कीच अ, खडकवासला मतदारसंघामधून दावेदारी अ, vasant more यांनी केलेली आहे, परंतु आता तिकीट कोण कसं काय कुणाला मिळणार आणि कशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी होणार हे पाहणं महत्त्वाचं.